गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा दुसऱ्या दिवसात सुरुवात. हा बघा, आवराय सोडून यांचं काय चाललंय.
Good morning sir, good morning.
हा Sagar sir, कुठं चालले तुम्ही? कुठं आला तो?
Good morning. Mahanandi Nandyal मध्ये आम्ही आज मुख्य मुक्कामाला.
मुक्कामाला ना? हा, आणि हे काय चाललंय सकाळ सकाळ?
हे सकाळ सकाळ आता टाइमपास, आंघोळीला तिकडे नंबर लागले,
ये टाइमपास.
हा, एवढा?
त्याच्यामुळे टाइमपास चाललाय ना. हा, मग काय आता
घरी काय फोन लागा ना, मग करता
हा,
दहा जण आहे सगळे, एक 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 एक.
फोनचा आवाजच नाही ना.
अरे काय चाललंय तुमचं? उरकून एखादा लवकर उठतोय तर सकाळी.
हे विरंगुळा आहे.
ऋषी, तू का म्हणून आता मागं बसलाय?
मग टाकलं ही.
तुला बाहेर काढलं का त्यांनी?
मग काय तर.
म्हणजे त्यांनी सांगितलं हे लिजंड लोकांचाच खेळ आहे फक्त. हे लिजंड लोक आहेत, तू काय त्याच्यात बसत नाहीये.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
आता त्यांचा नाश्ता झालेला आहे. त्यांनी मस्त अशा बोब्या खाल्लेल्या आहेत. आता आम्ही महानंदी म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये, फक्त आमच्या ह्यालाच थोडं कांद्याला येऊन येऊन थोडीशी लँग्वेज माहिती आहे थोडी.
येते थोडी इकडे.
एकदा तुझ्या स्वरात ते अण्णा म्हणून दाखव, म्हणजे तुला कळन.
अण्णा
हा, हे बघा, ही लँग्वेज थोडी थोडी येते. आता आम्ही महानंदी म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये महानंदी तिथं आलेलो आहेत. तर तुम्हाला त्या स्पॉटवर थोडंसं व्हिडिओ काढावं म्हटलं. समोरच्या बाजूला दाखवतो आता मी. हे बघा महानंदी, मी थोडं बाहेर ना आउटसाईडनं दाखवतो व्ह्यू, त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू. हे सगळं बघा, प- प- त्या एरियात आलेलो आहेत.
सर तिकडून यायचं ना आधी?
हे आमची गँग इथं बसलेली.
ओ सर, तिकडून यायचं ना आधी? तिकडून आले काय?
बरं, आ- आम्ही येतो जाऊन. हे उ- हा, हे बघा आमची गँग इथं आहे.
हा
हे बघा आमची गँग. पैसे नाही दिले, हे तिकीट चाललं इथं.
अय, सगळ्यांनी नाही दिले.
तुम्हाला आवडलं?
एकच नंबर आहे.
बघा हे नंदी, महानंदी महादेवाचे जे वाहन आहे
ला ला
ते महानंदी.
आ, पांडुराव
ओय आमरू आमरू चल.
inspector,
या आले आमची गँग. एक बॉडीगार्ड आलेले ते.
आता ताणी तुला
आ कसं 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 हे बघा ही गँग कशी. भाऊ आलाय वय.
भाऊ भाऊ आला भाऊ.
ही सगळी गँग बघ बघून घ्या एकदा. या महानंदीच्या स्पॉटला सगळे उभा आहेत. मी आता सगळ्यांचा एक काय काय
I love you India, I love you India.
I love you India.
ए, त्यांचा लॉग इन थोडं ते सोलापूरचे या आपलं करून झालं त्यांचं घ्या.
बरं, मी आता यांचा एक फोटो काढतो. मी म- महानंदी बघितल्यानंतर आम्ही मंदिराच्या स्पॉटला आलेलो आहे. तुम्हाला ते मंदिराच्या स्पॉटचा एरिया दाखवतो थोडासा. डोंगराच्या एकदम अं, मध्ये हा स्वच्छ आहे नंदी.
स्वच्छ आहे.
मगाचं दाखवलं तो महानंदी आणि हे नंदी जे महादेवाचं वाहन आहे हे तुम्ही पहा. आणि हे मंदिर आहे एकदम डोंगराच्या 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 बाजूला वसलेलं आहे. सकाळी सकाळी आम्ही लवकर आलेलो आहेत. वरती तुम्ही बघा, हे गाय, महागणपती हे सगळं दाखवलेलं आहे. स्पॉट आहे. वा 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 वा, एकदम प्रसन्न असं वाटतंय. समोर बघा पार्वती माता आणि महादेव हे स्पॉटला आहेत. पल स्टँडवरून येऊन आलेली बघा मंदिराच्या आतमध्ये एंटर पॉईंटला गेलेले. जस्ट आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलोय. मंदिरात मला मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी तिथली सिच्युएशन दाखवली नाही, पण तिथं नंदीच्या खालून एवढं पाणी येतं, प्रत्येक माणूस, लहान मुलं सगळे आंघोळ करतायत तिथं.
पोहण्याचा आनंद घेतात.
तर एकदम आवडलेलं सिच्युएशन आहे इथं महानंदी, जे आंध्र प्रदेशमध्ये. फक्त आम्हाला त्या जे कोणी पॉईंट असतील ते वाचता येत नाही, तर सगळे असे त्यांनी लिहिलेलं काय ते कळत नाही.
काहीच नाही कळत.
जसं आपल्या मराठी भाषेत असतं ते समजत नाही, फक्त डायरेक्शन दिसते,
मराठी भाषा आपल्या मराठी भाषा अशी आहे की दुसऱ्यांना कळते, पण त्यांची भाषा आपल्याला काहीच कळू शकत नाही.
हा कळणार नाही. आणि ते त्यांच्या भाषेला एवढं प्राधान्य देतात की उदाहरणार्थ तुम्हाला मी पुढच्या बाजूला दाखवतो कसं आहे ते, तुम्ही बघा एकदा बेंचवरती तुम्हाला दिसल की ह्या लँग्वेज कशा कळायच्यात, या नंदीपसली लँग्वेज कळणार कशी.
विषयच नाही घ्यायचा.
ते डॉक्टर डॉक्टरचं काम आहे नाही म्हणून.